सोशल मीडियावरती एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर केला जात आहे, ज्यामध्ये समोरून येत होती भरधाव कार आणि तेव्हा पत्नीऐवजी मेहुणीला वाचवायला गेला हा तरुण. हा व्हिडिओ मेहुणी आणि दाजीशी संबंधित आहे. यामध्ये दाखवलेले दृश्य खूपच धक्कादायक आहे. व्हिडिओमध्ये एक पुरुष त्याच्या पत्नी आणि मेहुणीसोबत चालताना दिसतोय, तेव्हा अचानक एक कार त्याच्या दिशेने वेगाने येते आणि या काळात तो माणूस काय करतो हे पाहून सर्वजण थक्क झालेले आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते की पत्नीला वाचवण्याऐवजी तो माणूस आपल्या मेहुणीला वाचवण्यासाठी धावतो. या घटनेनंतर पत्नीचा चेहरा पाहण्यासारखा होतो, कारण तिला नवऱ्याच्या अनपेक्षित कृतीनं धक्काच बसलेला असतो. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की जेव्हा हाय स्पीड कार जवळ येते, तो माणूस आपल्या पत्नीला दूर ढकलतो आणि आपल्या मेहुणीकडे धावतो. हे दृश्य एखाद्या चित्रपटाच्या दृश्यासारखं वाटते, पण इथे पत्नीच्या प्रतिक्रियेवरून स्पष्ट दिसून येते की तिला मोठा मानसिक धक्का बसला असावा. तिला तिच्या पतीची ही कृती अनपेक्षित होती. हे एक अतिशय मजेशीर आणि अनोखे दृश्य होतं, जिथे पतीने मेहुणीला वाचवण्यासाठी आपल्या पत्नीच्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष केलं. हा व्हिडिओ पूर्णपणे मनोरंजनासाठी बनवण्यात आलेला आहे. याचा उद्देश फक्त हास्य आणि मजेशीर सामग्री दाखवणे हा आहे. हा व्हिडिओ गिनी कपूर सेवन या इंस्टाग्राम अकाउंटवरून अपलोड करण्यात आलेला आहे. आतापर्यंत लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला असून अनेक लोकांनी लाईक देखील केलेला आहे. या व्हिडिओचा दुसरा भाग मजेदार आणि धक्कादायक होता, पण तो फक्त एक विनोद म्हणून पाहता येतोय. त्यामुळे नेटिझम देखील म्हणजेच नेटकरी देखील आपल्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत, ज्यामुळे हा व्हिडिओ आणखी viral झालेला आहे.